नमस्कार, DVP ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत हा चांदीचा कडा हा पूर्णपणे काळवंडलेला आहे. त्याला घरच्या घरी कसा स्वच्छ करायचा यासाठीचा व्हिडिओ. पण सुरुवातीला चांदीचा कडा काळा का पडला यासाठीची माहिती घेऊया. हवेतील असणाऱ्या सल्फर बरोबर चांदीची रिएक्शन घडून आली व त्यामुळं यावर सल्फर ऑक्साईडची लेअर जमा झाली व चांदीचा कडा काळा पडलेला आहे. चांदी काळी पडण्यामागे डे टू डे लाईफमध्ये बरीच कारणं आहेत. ही आपण डिस्क्रिप्शनमध्ये व कॅप्शनमध्ये ही सर्व माहिती दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकताय. चांदीचा कडा घरच्या घरी स्वच्छ करण्यासाठी बाजारात मिळणारी कोलगेटची पावडर आपण घेऊ शकता. कोलगेट अशी छोट्याशा कापडावर
अशा पद्धतीने जर आपण घासले तर चांदीची कोणतीही वस्तू क्लीन होऊ शकते. कोलगेटमधील असणारी कॅल्शियम कार्बोनेट ही चांदीवरील सल्फर ऑक्साईडची लेअर पूर्णपणे क्लीन करून टाकते.
हा कडा पूर्णपणे क्लीन झालेला आहे. याशिवाय जवळच्या सराफाजवळ चांदीची कोणतीही वस्तू नॉमिनल चार्जेसवर तुम्हाला पॉलिश करून मिळेल. अधिक माहितीसाठी आमच्या शोरूमला नक्की भेट द्या व अशा नवीन नवीन माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम व यूट्यूब चॅनलला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.